सर्वांना माझा नमस्कार आणि Devi Vaidya Vlogs तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता माझी सगळी कामं झाली तर आता किचनमध्ये स्वयंपाक करायला जाते. आणि आज बनवायची आहे चिकन बिर्याणी, कारण खूप दिवस झालं खाली पण नाही. आणि आपलं कसं मार्गशीर्ष महिना चालू होता ना, तर त्याच्यामध्ये जास्त आणलंच नाही, म्हणजे एकदा दोनदाच चिकन किंवा मटण आणलं असेल माझ्या, तर तेवढं लक्षात पण नाही. आणि अंडासुद्धा तेवढं बनवला नाही. तर असे आणि मुलं मुलंच बोलले की पप्पा नाही आणायचं, आपल्याला पाळायचा आहे हा महिना. तर बोलले ठीक आहे बाबा, कारण अजिंक्यच्या क्लासमध्ये की नाही असे मराठी काही एक दोन आहेत, मराठी गुजराती, ते बोलले की आम्ही तर मार्गशीर्ष आणि श्रावण महिना बिलकुल खात नाही. तर अजिंक्यसुद्धा बोलला की मग मी पण नाही खाणार, ते असतं मुला मुलांचं आहे की नाही. तर असं आहे, त्यासाठी अजिंक्य बोलला की नाहीच आणायचं. आणि आता मार्गशीर्ष महिना आपला संपलाय, तर मी म्हणलं आणा बाबा. आणि संडेलाच आणतो आम्ही, असं आतमध्ये तर मी आणतच नाही जास्त करून. संडेलाच बरं वाटतं मला करायला, जरा फ्री पण असते ना, पोरं घरी असतात तर दोन तीन टाईम खातात ते, असे म्हणजे उकड हे वगैरे दिली तर असं खातात ते. पण आता एक महिना त्यांनी कंट्रोल केलं तर आता मी पण नाही बोलणार की बाबा घेऊन या, बिर्याणी करते. आणि अजिंक्यचा क्लासेसला गेलाय, मयुरी घरीच आहे, तिला बरंच नाही, काय सांगू आता. कालपासून खूप ताप येत आहे. आणि काल मी रात्री आयुर्वेदिक गोळ्या दिलेल्या, हो मी आयुर्वेदिक गोळ्या देते. आणि क्रोसिन नाही जास्त, आता खूप दिवस झालं क्रोसिन पहिलं वापरायची पण आता नाही वापरत मी. आयुर्वेदिक गोळ्या भेटतात आपल्या मेडिकलवर, तेच देते मी. तिला काल रात्री बरं वाटलं, पण आता अजून आता वाजलेत अकरा, तर तिला अजून ताप थोडा थोडा येतोय. आता झोपली आहे ती. तर चला आता मी जाते किचनमध्ये, लवकर लवकर स्वयंपाक करून घेते. तुमच्यासोबत पण थोडं थोडंसं शेअर करते बिर्याणी. ते चिकन असं स्वच्छ धुवून घेतलंय, आता त्याच्यात आपण दही टाकूया हे. आणि मी घरीच बनवलेले आहे, बघू शकता किती छान झाले. आ हा हा काय भारी झाले. आपल्याला भरपूर दही टाकायचं ह्याच्यात, म्हणजे अर्धा तांब्या तरी टाकायचे. आणि मसालेसुद्धा टाकून घ्यायचे. मी मसाले काढून घेतले, हे धने पावडर, हळद, घरचा मसाला आहे आपला, मीठ, आता हे सगळं टाकून घेते असं छान. हळद, हळद जास्त नको. आणि धने पावडर आता थोडंसंच आहे, सगळंच टाकून घेते.
मीठ कुठे गेलं मीठ? हां इथे मीठ आहे, आपण हे टाकून घेऊ. आता चार चमच टाकते मीठ. आता हे छान हलवून घेऊ सगळं असं. आणि दही टाकलेलंच आहे मी आधी. चला सगळं मिक्स करून घेते हाताने व्यवस्थित, चम्मचनी नाही होणार. मसाला मी अजून दोन चम्मच टाकला आहे, कारण आपल्याला बिर्याणी जास्त बनवायची आहे ना त्यासाठी. म्हणजे पहिले दोन चम्मच टाकले आणि आता दोन चम्मच, म्हणजे टोटल चार चम्मच. तर इथे मी असं छान मिक्स करून घेतले. आता आपण की नाही झाकून ठेवूया. ही मोठी परात अशी. ते मोठे चार कांदे असे कापून घेते छान बारीक, उभे कापायचेत आपल्याला. तर इथं माझा कांदा कापून तयार आहे आणि मी आतमध्ये तेल टाकले मोठ्या पातेल्यामध्ये. तेल जास्तच टाकले कारण बिर्याणीला माहितीच आहे सर्वांना की तेल जास्तच लागतं. आता गॅस कमी करून कांदा टाकून घेते. असा याला हलवू आपण छान. इथे मी असा शहा जिरा घेतला आहे आणि अख्खा मसाला थोडाच घेतला आहे, जास्त नाही, कारण आपला मसाला खूप तिखट आहे घरचा. ते एवढं फक्त टेस्ट येण्यासाठी ह्याचा, म्हणजे ह्याचा कसा सुगंध येतो खूप छान. आणि कांदा आपला भाजत आलाय छान. चला हे सगळं टाकून घेते आतमध्ये, चांगलं हलवून घेते. आणि ह्याच्यात अद्रक लसूण सुद्धा मी टाकलाय आता, म्हणजे पहिलंच टाकला होता. आता हे चिकन की नाही आतमध्ये टाकून घेते मी. चिकन आतमध्ये टाकून घेते आता, छान हलवू आपण ह्याला. आणि पाच मिनिट की नाही चांगलं शिजू द्यायचं तेलामध्येच. असं तेलामध्ये शिजवलं ना टेस्ट खूप भारी येते असे. आणि ते थोडंसं मी ठेवले कारण ह्याचा तिखट रस्सा बनवायचा आहे. थोडेच पीस ठेवले, जास्त नाही. चला आता ह्याला झाकून घेते. आता मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेते आणि लसूण हे ह्याच्यात आपण बारीक करून घेणार. बारीक केल्यावर ह्याची टेस्ट एकदम अजून भारी येणार. ह्याच्यात आपण एक चमचा की नाही मीठ टाकणार आहोत, म्हणजे मीठ टाकल्यावर की नाही कोथिंबीर काळी नाही पडणार. आता हे मिक्सरला लावून घेते इकडं असं. तर इथे असं मी बारीक करून घेतले. आ हा हा काय छान कलर आलाय. ह्याच्यात थोडं पाणी टाकू आपण. आणि चिकन काय होते बघू. आ हा हा हे पण भारी शिजायले, चटका बसला.
शिजले का बघू आपण थोडंसं. नाही अजून नाही शिजलं, अजून ठेवते पाच मिनिट. आणि हे टाकून घेते आतमध्ये असं. हा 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 सगळं मिक्स करून घेऊ. भारी कलर आलाय. हे सुद्धा मी पुसून टाकणार आहे आता हे आतमध्ये. आणि हे सुद्धा अजून पाणी घेते ह्याच्यात हे असं. हे आपण इथे मी तांदूळ असे घेतले तेवढे एक किलो असतील तांदूळ. चिकन बघू कसं आहे आपलं, एकदम बढिया दिसायले. आणि इथे मी गरम सुद्धा पाणी करायले, थंड पाणी नाही टाकायचं बिर्याणीला, सगळ्यांना माहितीच आहे ना. तर मी आतमध्ये तांदूळ टाकून घेतले, ते छान मिक्स करून घेऊ आपण. पाच मिनिट थोडं झाकून ठेवते ह्याला, नंतर मग मी हे गरम पाणी टाकणार. थोडं पाच मिनिट असं झाकून ठेवूया. तर इथे आतमध्ये मी पाणी टाकून घेतले असं. ह्याला आपण छान हलवूया, असं दांडीनं हलवूया. दांडी म्हणजे पाठचं साईड हे नाही हलवायचंय, आणि पुढून असं हलवलं ना तर ना तांदळाचा तुकडा सुद्धा पडू शकतो. हे असं आतमध्ये, हे असं आतमध्ये टाकून नाही हलवायचं, या पाठच्या साईडनं हलवायचं. उकळी छान तर आली. आता ह्याला झाकून ठेवते मी. आणि आता ह्याची भाजी सुद्धा बनवून घेते छान अशी तिखट झणझणीत. आणि ते काढून ठेवलंय सगळं, आता ह्याचं कोशिंबीर बनवून घेते, खूप टाइम लागणार. आणि ते दही सुद्धा एवढं ठेवलं अर्ध. तर इथे कोशिंबीरसाठी अशी मी ककडी बारीक करायले, तर बघू शकता ककडी सुद्धा किती बारीक झाली आहे ना, भारीच. तर इथे सगळं बारीक करून घेतले असं मी. आता हे दही टाकणार आणि इथे बिर्याणी आपली तयार आहे. हा हा भारी दिसेल एकदम. आणि हे इथं भाजीसुद्धा तयार आहे आपली, तिखट रस्सा. झाकून ठेवते म्हणजे जरा चिकन मऊ होईल. आणि ते मी कांदा टोमॅटो सगळं बारीक करून घेतले. आता हे तीन अंडे की नाही आतमध्ये टाकून घेते. आणि मी फक्त ऑमलेटच खाणार, दुसरं काही नाही. तर इथं असं मी सगळं मिक्स करून घेतलंय, बघू शकता. आता चला तयार करून घेते फटाफट. इथं असं ऑमलेट टाकून झालंय, काय सुंदर दिसते. <laughs> किचनमध्ये आज झोपली होती, तिला बरं नाही आहे की नाही, तब्येत बरी नाही, खोकला खूप येतोय. तुला इथं ताट वाढले बेटा अशी बिर्याणी, हे बघ घेऊन जा, तू पीस खात नाहीस ना. हे टाकायचं राहिलं आतमध्ये.
बिर्याणी अचानक कशी केली?
होय तूच बोलली होती ना काल करायची. हा सगळे बोलत होतात ना, एक महिना झाला आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही. हा आणि तो ऑमलेट चालू आहे माझं असं.
अरे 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 तुटलं. <laughs> मयुरी डबल काढावं लागेल. घे सगळं दही टाकून घे. तुला तो खोकला आलाय मयुरी, ऑइली खायचे अजून. तुला माहित नाही का पप्पा अजिंक्य किती काल जिद करत होते कालच आणायचं, तर काल नाही आणलं, वेळच नाही भेटला पप्पाला. आज घेऊन आलेत, काय करू. सगळं मिक्स कर. बघू शकता घरचं दही किती छान दिसतंय ना, एकदम प्युअर आहे ना.
हम्म.
हॅलो छान. आणि माझं इथं ऑमलेट असं तुटलं, काय करू. चालेल, <laughs> मलाच खायचंय, ठेवून घेते. आणि अजिंक्य मयुरी अजून एक खातील आहे ना, तू पण खाणार ना ऑमलेट? जास्त बनवायली मी, माहिती आहे का, मला एवढं जाणार नाही, तुला तर माहिती आहे ना. तर इथं माझे सगळे ऑमलेट करून झालेत आता. इथे अशी कोशिंबीर, इथे तिखट भाजी आणि इथे बिर्याणी अशी छान. चला आता आम्ही जेवण करून घेतो फटाफट. भूक लागली आहे सगळ्यांना, थंडी आहे ना, थंडीमध्ये खूप भूक लागते. मयुरी बसली जेवायला. कशी झाली बेटा?
छान झाले.
कलर पिवळाच आलाय ग, पण हळद जास्त पडली वाटतं.
काय आलं? पिवळा घालू लाल हो काय फरक आहे, खाण्याशी मतलब आहे ना.
तिचा आवाज सुद्धा बसलाय हा, तरी पण ऑइली खातायत, आता काय करणार. छान झाली टेस्टी. तिखट नाही ना? नाही, मी तिखट नाही गेली बिलकुल.
जराशी पण तिखट असतं ना, मी मग तोंडच नाही लावत एक असतं असं झालं.
<laughs> लय दिवसानंतर बिमार पडली मयुरी, है ना मयुरी?
ते पण सर्दी पण, कफ पण आणि ताप पण दोन्ही पण.
ताप येतोय थोडा थोडा, गोळ्या खाता. तर आमचे जेवण हे झालेत तर, आणि मयुरीला आता भरपूर ताप आलाय असा. आणि चला मी बेडरूममध्ये जाते, तुम्हाला दाखवते. चांगलीच अशी कुडकुडते एकदम, काय करू. काय मॅडम काय व्हायलंय? असं झोपली. उघड तोंड, उघड बेटा, तोंड उघड. नको काय बेटा? हं? फुल मुरझा गया. चांगलीच ताप आली ग तुला. हं? आता दुकान दवाखाने बंद आहेत, आता दुकान बोलायली मी. हां, मयुरीला अशी ताप आली, आता काय करू? दुपारी सगळे दवाखाने बंद असतात, आता कुठे घेऊन जाऊ हिला? रडायली आता, काय करू शकता? दुखायला तर दुखायला मयुरी, एवढं सिरियस नाही व्हायचं. हा, आईस्क्रीम खाते ना, त्याचा परिणाम आहे, दुसरं काही नाही. आणि माउथ फ्रेश खाते ती छोटी छोटी गोळी, हा दुसऱ्यांचं बघून. तर ठीक आहे, आता मी कपडे इस्त्री हे करून घेते, पुन्हा सहा वाजता हिला दवाखान्यात नेते. तर इथे अशी इस्त्री करून घ्यायले कपडे, आणि इथे इंक लागली आहे पेनाची.
इथे एवढे झाले तिसरी करणं असे. हे इकडे एवढे बाकी आहेत अजून. चला करून घेते लवकर लवकर. तर माझी इस्त्री कपडे करणं झाले, तर आता मी बाहेर जाऊन येते थोडं. उद्या भोगी आहे तर सगळं सामान भाज्या मिक्स भाज्या करायच्या असतात ना, ते सामान घेऊन येते. आणि मयुरीला सुद्धा दवाखान्यात न्यायचे, आता डॉक्टर तर आले नसतील. इथं वाजतायत पावणे सहा आत्ता, तर मी पंधरा वीस मिनटात जाऊन येते मार्केटमधून. आणि ती आरामच करायली, झोपली. अजिंक्य इथं झोपलाय, थकून गेलाय. ते सकाळी साडेपाचला उठतो, अभ्यास करत करत झोपी गेला, मला माहीतच नाही. मी कपडे इस्त्री करत बसले, थोडा चहा करून पेला. आता मी मार्केटमध्ये जाऊन येते. आज खूप लोड आलाय कामाचा खरंच, दाखवते तुम्हाला. इथं अजिंक्य अभ्यास करत करत झोपी गेला. उठली आता. मयुरी मार्केटला जाऊन येते, लवकर येते. नंबर काढलाय पप्पानी. नको जाऊ कसं, उद्या काम आहे पप्पा, भाज्या पप्पाला समजत नाही काय काय आणायचे उद्या. परवाचं पण सामान घेऊन येते. हां जाणं जरुरी आहे मयुरी, कारण उद्या भोगी आहे, परवा संक्रांत आहे, तर एकच सामान लागते माहिती आहे का. ओटीचं सामान हे सगळं घेऊन येते, लवकर फटाफट जाऊन येते. आणि ह्या हप्त्यात तर तीन तीन वेळेस गेले मार्केटला. नको नको बोलती, असं नसते जमत, स्ट्रॉंग व्हायचं असतंय वेडी. चल मी चालली आता, चला जाते लवकर घेऊन येते भाजीपाला मार्केटमध्ये. आणि मयुरीच्या पप्पा सोबतच आले बाईकवर, आता चालले मार्केटमध्ये. हे असं इथे ठेवलं, हे इथे एक आहे. हे किती पन्नासला जोडी ना, हे वीसला आहे. आणि छोटावाला आहे ना हे दहाला आहे आपला. बघा किती महाग आहे. आले मी घरी, बेल वाजवायले. उघडा दार. हा मयुरी तर आता स्वेटर टोपी घालून बसली. मयुरी चल निघ दवाखान्यात, पप्पांनी नंबर काढला आहे बघ, मी नंबर घेऊन आले.
तू पण चाललीस?
हे बघ हे नंबर, हे हे बघ हे नंबर दहा नंबर काढलाय पप्पानी.
तू चाललीस? तू चाललीस?
चल चल पहिलाच नंबर घेऊ आपण, चल.
तू चाललीस?
आजी की बोलते कोण चाललंय, मी जाणार आणि कोण जाणार.
आता झोपून उठलो माहितीये आताच.
आता सुटला. फॅन बंद कर बाबा, चल. तर अजिंक्य आता बाथरूमला गेलाय, कधी येतो काय माहित. आमच्या मॅडमची तर हालत खराब होईल तर. आजू चल लवकर ये. ते पण झोपला होता, कधी उठला काय माहिती. चल बेटा दार लावून घे बाबा. मी किती पंधरा मिनिटात मी घरी आले बरं का या पोरीसाठी. हा मयुरी, हो चादर नको घेऊ बेटा.
चादर गेली बघा ही. नको घेऊ, नाही तर ऍडमिटच करणार तुला दवाखान्यात. चादर नको घेऊ.
एवढं क्रिटिकल, एवढं क्रिटिकल.
तिला पोटातून हिव वाजायले रे आजू, पोटातून हिव यायले.
हा.
आईस्क्रीम थंडा थंडा गया ना, अभी ठंडा ठंडा निकल रहा है बाहर. आले बाहेर मी. चल, खूप गर्दी आहे दवाखान्यात, बापरे. मयुरी बसली तर मयुरी घरी गेली आहे, खूप उशीर होते. पाच नंबर आला, तशी एक तास झालं तिला घरी पाठवलंय. काय करू ना, खूप संध्याकाळी झाली, आता रात्रच झाली. रात्र झाली. ही आमची समोरचीच बिल्डिंग पिंक कलरची. आठ नंबर असला की तिला बोलून घेते. आता सात नंबर चालू आहे ते. आली मयुरी. तर मी आली आताच घरी आणि आता पावणे आठ झाले. मयुरीला ताप खूप आहे, एकशे एक ताप आहे.
काय बोलतेस?
हो, एकशे एक आहे आजू. हे बघ आजू इथे. तर आलाय तर व्हायरलच आहे, काय करणार, सगळ्याकडं घुमत राहतो हा इकडे तिकडे. स्कूलमधूनच घेऊन आली, काय करणार आता. त्यासाठी बोलते सगळं खाजा, पण ती जेवतच नाही जास्त, काय करणार. जास्त पोटभर जेवल्यावर काहीच होत नाही, बिमारी कोणतीच, कोणताच व्हायरल होत नाही आपल्याला असे. आता दिल्यात दोन दिवसाच्या गोळ्या. आता बिर्याणी तर एवढी जास्त केली आहे ना, आणि मयुरी तर एवढी बिर्याणी खाती ना, काय सांगू. म्हणजे राईस खाते फक्त, ती पीस नाही खात असं आहे. आता तिला नाही देणार, कारण गोळ्या औषधं घ्यायची तर ऑइली नाही जमणार आहे की नाही. चिकन ऑइलीच असते ना बिर्याणी, तेल केवढं असतं, मसाले वगैरे गरम. आता तिला आणि मला मुगाची खिचडी बनवते अशी छान. गोळ्या औषध दिलेत आता दोन तीन दिवसाचे, म्हणजे पाच दिवसाचा कोर्स दिलाय. कमी झालं तर बरे, नाही तर ब्लड चेक करू, तसं राहून जाईल. तरी पण रसीदच्या मागे लिहून दिले की तुम्ही हे करा, ब्लड चेक करा, नाही राहिलं तर. गर्दी केवढी होती बघितलं ना. आणि तिथे की नाही दवाखान्यामध्ये एवढी गर्दी होती आणि फॅन पण चालू होते. मी फॅन एक बंद केला तर मच्छर चावत होते, त्यासाठी फॅन लावला. आणि मयूरच्या पप्पाला बोलले की तिला घेऊन जा तुम्ही, आणि खूप लेट होतोय, त्यासाठी ती घरी आली. आणि तिच्या वर्गातला मित्र आलेला आजू, तिच्या वर्गातला मित्र आलेला, त्याच्या पायाला माझ्या लागला माहितीये का, पतंग उडवत होते तर त्याचा पाय कट झाला, असा एवढा कट झाला आणि रुमाल बांधून आलेले, रक्त भोंबाळ पाय झालेला त्याचा माहितीये का.
हा हा. अरे बापरे, एवढं?
आणि ते आले दोघं, मयुरी म्हणते अरे हे तर माझा फ्रेंड आहे की, हे बघ.
बापरे, एवढं?
तर त्याचा पाय कट झाला.
कशाला उडवायचा पतंग?
पायाची स्किन तर किती जड ही असते ना, एकदम जड म्हणजे निब्बर असते ना, जाड जाड एकदम, तरी त्याचा पाय कट झाला माहितीये का.
कशाला उडवायचा पतंग?
हा पाय कट, आता चप्पल घातलेली होती, पाय कट, आता पायाला दोरा लागला. हवा किती सनसिटीला आता की नाही.
दिसत पण नाही इथं दोरात आहे.
हा
दिसत पण नाही ते दोरा.
दिसत नाही. नॉयलनचा होता वाटतं ते दोरा, त्याचा पायच कट झाला ना. त्याचा मित्र बोलतोय काय झालं तर काय, ते दोरा सुद्धा दिसत नव्हता माहितीये का. दोरा त्यांनी ओढून काढला दुसऱ्या मित्राने, तर त्याच्या बोटाला सुद्धा कट झालं माहितीये का.
त्या मित्राच्या.
हा, मित्राच्या कट झालं.
अरे बापरे.
तर मयूरचे दोन्ही मित्र होते नाईन्थ स्टँडर्डचे, ओमनगरचे.
म्हणजे अडकला होता, पायात अडकला होता.
हा, एवढा कट झाला, बोलले की आरपार ते गेले, आता टाके पडतात का काय माहित. तोपर्यंत मलमपट्टी करून दिली डॉक्टरनी आणि आले आले आम्ही आतमध्ये सोडलं माहितीये का त्याला. हा, आले आले आतमध्ये सोडलं सगळ्यांनी, कारण एवढं रक्त जात होतं त्याच्या पायाचं, विचारू नका. बापरे, व्हिडिओ कसा काढणार ना, त्या बिचाऱ्याचं दुखायला, मी व्हिडिओ कशाला काढू आजू.
व्हिडिओ काढला. हा, ते पण आहे.
हा, असे मग गेला, त्याला एक पाय उचलत नव्हता, रडत होता बेचारा माहितीये का.
निवार.
काय सांगू आता, अशी पोरे तर ऐकत नाही.
अरे बापरे, एवढा.
आणि मला तर उद्या जायचं होतं सन सिटीला माझ्या घेऊन, पतंग घेऊन एक दोन.
काय गरज नाही.
आता बघते हिचे पप्पा काय बोलतात ते.
काय गरज नाही. बिलकुल नाही, बिलकुल नाही, मी नाही, मी नाही.
बघायला जायला सुद्धा मला भीती वाटते माहितीये का.
नाही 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 नाही, गळ्यात अडकला तर वाट लागेल.
एवढे लोक खेळतात ना, एवढे रस्त्याने पतंगच पतंग होतात. मी वॉकला जाते ना त्या साईडला, मेला बसलाय ना त्या साईडला.
ए नाही नाही नाही, नको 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 जाऊ, नको नको जाऊ.
नको काय बोलतो
एक दिवस गेला नाही काय होत नाही.
हा,
नाही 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 जाऊ.
नको बापरे, मला तर
नाही. मी तर उद्या घराच्या बाहेर निघणार पण नाही उद्या.
तेच पोरं बोलले की बापरे आजच गेलो बोलले उडवायला, आणि उद्या आता रविवार आहे, काय गर्दी असणार उद्या आणि परवा, विचारू नका. एवढा मेला माहित नाही मला, पण पतंग उडवायला उद्या भरपूर लोक येणार, भरपूर.
मेला चालू आहे. काय गरज नाही, घर बसा घरीच.
आणि हवा एवढी असते, खरंच भीतीच वाटेल मला तर आता. नाही तर मी दरवर्षी जाते. गेल्या वर्षी घेतली होती ना आजी पतंग आपण घेतली होती, पण आम्हाला उडवा येत नाही तेवढे.
गेल्या शिकले ते मला नाही.
बरं ठीक आहे, आता मयुरी आराम करेल, मी लवकर लवकर खिचडी बनवून घेते. आणि आजचा दिवस असा होता, आणि भाजी आणल्या फटाफट मी मार्केटमध्ये जाऊन गाडीवरच गेले, म्हणजे बाईकवरच गेले मयुरीच्या पप्पासोबत. तर असे ठीक आहे, आजचा दिवस असा होता विचित्र एकदम. सकाळी तर छान छान वाटलं, बिर्याणी केली एकदम मस्त खायला, आणि आता हे दुपारून असं झालं, आजारी पडली माझी पोरगी. कधी पडत नाहीत पण आता ठीक आहे, होतंय, लहान आहेत आता काय करणार. चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते मी. आजचा दिवस असा शेअर केला तुमच्यासोबत. चला bye. Please please like share subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, है ना. तर इथं उद्या भोगीसाठी मी या भाज्या घेऊन आले. एवढा हे ऊस फक्त वीस रुपयाचा आहे बघा, एवढा ऊस <laughs> काय करू शकतात. <laughs> आणि कांद्याची पात, मेथीची भाजी, सगळ्यात महत्त्वाचे ढाळे, इथं मटार, पुन्हा हे गाजर आणि ककडी, वांगे, गोबी आहे फ्रीजमध्ये. आता उद्याची अशी भारी भाजी करणार एकदम. आणि ते बिर्याणी पण दाखवते, खूप उरली आहे, हे बघू शकता एवढी आहे, काय करणार. आणि अजिंक्यचे दोन टिफिन आहेत, दोन टिफिन घेऊन जातो अजिंक्य, आहे ना आजू?
हो.
हो म्हणे. तर ह्याच्यात शेजवान राईस करून दिलेला आहे टिफिनमध्ये, आणि ह्याच्यात घरचे पापड दिले ते तळून, कारण भूक खूप लागते आता थंडीमध्ये, त्यासाठी दोन दोन टिफिन अजिंक्यला वेगवेगळे. तर चला ठेवून देते फ्रीजमध्ये सगळं आता.